लोकसभा निवडणूक लढण्याबाबत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी एक मोठं विधान केलंय. विरोधक निवडणुकीत एकत्र येतील अशी परिस्थिती वाटत नाही, मात्र एकत्र येणार नसतील तर आपण 48 जागा ताकदीनं लढवू असं वक्तव्य आंबेडकरांनी केलं. वंचित बहुजन आघाडी मवियातून लढणार असल्याची चर्चा सुरू आहे, मात्र आंबेडकरांनी केलेल्या विधानानं स्वबळावर लढणार असल्याची चिन्ह देखील दिसतात.
आणि मी जसं म्हटलं की तुम्हाला हार्ड निर्णय त्या ठिकाणी घ्यावे लागतील. उद्या हे एकत्र येणार नसेल तर आम्हाला असणाऱ्या सगळ्यांना 48 48 जागा आम्ही लढवल्या पाहिजे आणि त्याही ताकदीने लढवल्या पाहिजेत. उद्या काय होईल त्याचं असणारा सोडून द्या, पण ही रिलिजियस आयडेंटिटी तुम्ही असणारा क्रॅक करता अशी असणारी परिस्थिती आहे आणि चळवळीच्या आयडेंटिटी तुम्ही पुन्हा प्रस्थापित करताय, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग मी त्या ठिकाणी असताना मानतोय.
प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे, पण ही जी आमची राष्ट्रीय संघटना आहे त्या संघटनेची बैठक झाली. त्या बैठकीला मी हजर होतो, खरगे हजर होते, राहुल गांधी हजर होते, अनेक राज्याचे मुख्यमंत्री होते. आणि त्या बैठकीमध्ये मी स्वतः खरगेंना असं सुचवलं की याच्यामध्ये आपण प्रकाश आंबेडकर यांना सुद्धा सहभागी करून घ्यावं आणि तो तुम्ही डायलॉग त्यांच्याशी सुरू करावा.